नमस्कार. आपण इथे कणकेश्वर alibaug जवळ एक पंधरा वीस किलोमीटरच्या आसपास कणकेश्वर इथे आपण बघू शकतो. वर देऊळ आहे. साधारण एक सहाशे साडेसहाशे पायऱ्या आहेत. आणि असं मस्त अशा वातावरणात आम्ही साडेआठ वाजता सुरुवात केलेली आहे चढायला. बघू आपण.
अभि येऊ मी फोन दे तुझं जरा भोसडीच्या.
आणि आपण बघू शकतो साधारण एक शंभर एक पायऱ्या चढून आता चारशे पंचवीस पायऱ्या अजूनही उरलेल्या आहेत. आणि इथनं असं मस्तपैकी एक दृश्य दिसतंय. आणि आपण बघू शकतो नमो शिवाय. आणि तीनशे पायऱ्या आपण सर केलेल्या आहेत. थोडं प्रमाणात इथे आमचे मित्र थकून बसलेत. आणि अजून एकशे एकशे पन्नास पायऱ्यांचा प्रवास बाकी आहे. त्याच्या आधी हे पालेश्वर मंदिर आलेलं आहे.
आम्ही आमच्या गंतव्यस्थान, आमचे सहसवंगडी पुढे चालत आहेत, आम्ही थोडेसे थकलेलो आहोत आता.
गंतव्यस्थानी आलेलो असं वाटतंय आम्हाला. आणि हे आणि हे ब्रह्मकुंड म्हणून एक आहे, ते आता बघायला आम्ही चाललोय.
ब्रह्मकुंड आणि तो काय करतोय?
पोचलेलो आहोत. साडेसहाशे साडेसातशे पायऱ्या चढून फायनल इथे आलेलो आहोत. आलेलो आहोत कनकेश्वर देऊळ इथं आपण बघू शकतोय.
तुमच्या इथे पाणी भरलं की तुम्ही उड्या मारता का?